नवापूर बेडकी सीमा तपासणी नाका येथे कामबंद आंदोलन तीव्र करण्याचा इशारा प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांनी दिला विविध आदिवासी संघटनांचा पाठिंबा मिळत असून कामबंद आंदोलन तीव्र होण्याची शक्यता <विविदाधिवासी> नवापूर सीमा तपासणी नाका येथे प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांच्या कुटुंबांचे सदस्य सद्भाव अडाणी इंजिनिअरिंग कंपनीचा आडमुठ्या धोरणामुळे नाराज झाले असून आज आंदोलनाचा चौथा दिवस असल्यानं आंदोलनकर्ते कामबंद आंदोलनाला असल्याचे एकंदरीत दिसत आहे त्यामध्ये आज सद्भाव अडाणी इंजिनिअरिंग कंपनीचा प्रशासनानं टोल नाका पोलीस बंदोबस्तात सुरू केल्यानं बेडके येथील कामगार गावकरी आदिवासी संघटना आक्रमक भूमिकेमध्ये आल्याचं समजतंय यावेळी सामाजिक कार्यकर्ते दादा गावित त्यांनी आवाहन केलंय की सर्व आदिवासी संघटनेचे पदाधिकारी आणि समाज बांधवांनी बेडकी सीमा तपासणी नाका येथे कामबंद आंदोलनाला पाठिंबा देत आदिवासी आंदोलनकर्त्यांना सहकार्य राखण्याचं आवाहन केलंय तसेच सद्भाव आणि इंजिनिअरिंग कंपनी ही आदिवासी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत कामबंद आंदोलन सुरूच राहील असं सूतोवाच केलंय यावेळी बेडकी सीमा तपासणी नाका येथे कामबंद आंदोलनकर्ते गावकरी प्रतिष्ठित नागरिक महिला कर्मचारी आधी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी कंपनी आणि प्रशासकीय घोषणा देण्यात ज्या आदिवासी बांधवांनी जमीन दिलेली आहे ती जमीन संपादित करीत असताना शासनाने प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी देण्याचं जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं लेखी स्वरूपामध्ये देण्यात आलेलं आहे त्या अनुषंगाने या चेक पोस्ट वर आमच्या प्रकल्प बाधित कुटुंबाकडनं एका व्यक्तीला नोकरी देण्यात आली होती परंतु काही काळानंतर सद्भाव नाग आणि अडाणी या कंपनीने आमच्या ज्या आदिवासी बांधवांना नोकरी दिली होती त्यांना काही हेतुपुरस्पर खोटी कारणे दाखवून त्यांना नोक नोकरीतून काढून टाकण्यात आलेलं आहे आणि तोच प्रकार आजही सुरू आहे आणि या सर्व प्रकारामुळे जे प्रकल्प बाधित शेतकरी आहे आणि त्यांची जी मुलं या ठिकाणी नोकरीला आहेत त्यांनी चार दिवसापासून इथं आंदोलन करीत आहेत की त्यांना या ठिकाणी परत नोकरीवर रुजू करून घ्यावे म्हणून परंतु सद्भावना कंपनी आणि अडाणी कंपनी हे या वर ठाम आहेत की या ठिकाणी आदिवासींना या नोकरीतून काढून टाकावे काढून टाकण्याचं त्यांनी ठाम भूमिका घेतलेली आहे जे कर्मचारी या ठिकाणी नोकरीवर आहेत त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली परंतु पोलीस डिपार्टमेंट आणि सर्व शासनाचे अधिकारी या अडाणीच्या संरक्षणासाठी इथं आलेले आहेत उलट या चेकपोस्टला पोलिसांनी त्यांना संरक्षण दिलं आहे पण या ठिकाणी माझे आदिवासी बांधव जे उपोषणाला बसलेले आहेत न्यायासाठी बसलेले आहेत त्यांना साधा एक पोलिस सुद्धा संरक्षण इथं दिलेलं नाही हे खेदाने इथं सांगावं लागत आहे जर कंपनी आणि त्याचे अधिकारी हे त्यांच्या बाजूने ठाम असतील तर आम्हाला जे प्रकल्प बाधित आदिवासी आहेत त्यांनाही यापुढे विचार करावा लागणार आहे आता मी या तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांना आदिवासींच्या सर्व संघटनांना या द्वारे आवाहन करू इच्छितो कि जे आज आपण वाचत होतो पेपरला टीव्हीला आपण बघत होतो की नर्मदा या ठिकाणी आपल्या आदिवासी बांधवांना जमिनी खाली करून हाकलून लावलं मारपीट झाली आई बहिणींवर मारपीट झाली अशा प्रकारची जी भूमिका गुजरात थी, या ठिकाणी झालेली होती ती आता आपल्या बेडकिया गावामध्ये येऊन पोहोचली आहे म्हणून आपल्याला जागृत राह होऊन आदिवासी बांधवांनी आणि आदिवासींच्या सर्व संघटनांनी सर्व प्रमुखांना मी नम्रपणे आवाहन करू इच्छितो की या लढ्यामध्ये आपण सहभागी व्हा उद्या या बाबतीमध्ये काही संघटनाशी चर्चा होणार आहे आणि परवा या व्हिडिओद्वारे मी सांगू इच्छितो की परवा दिनांक तीन रोजी आपण बारा वाजे दरम्यान बेडकी या चेक पोस्टवर सर्व संघटना मिळून आपण चर्चा करू आणि आंदोलनाची पुढील आंदोलनाची दिशा आपण ठरवू आणि त्यामुळे सर्व संघटनांनी तीन तारखेला या ठिकाणी हजर राहावे असं मी आवाहन करू इच्छितो आणि हे आज जे शासन आपल्याशी एक आदिवासींच्या विरोधामध्ये जी भूमिका घेत आहे प्रशासन त्यांच्या विरोधामध्ये आपल्याला लढा उभा करण्यासाठी आणि पुढचं आंदोलन करण्यासाठी आपण सर्व एकत्र येऊन रास्ता रोको मोर्चा आणि वेळ प्रसंगी कोणत्याही स्वरूपाचा आपल्याला पाल उचल उचलावं लागलं तरी आपण उचलू परंतु या शासनाला आणि या कंपनीच्या अधिकाऱ्यांना आपण धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि न्याय ज्या आमच्या आदिवासी बांधवांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही त्यांना कामावर घेणार नाही तोपर्यंत पर्यंत तीव्रपणे हा लढा आपण पुढे सुरू ठेवू असं मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो परत एकदा सर्व संघटनांनी परवा या ठिकाणी उपस्थित राहून चर्चा करून पुढील आंदोलनाची दिशा ठरवायची आहे धन्यवाद ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी पंकज अहिरे नवापूर